बँकेत खाते असणाऱ्या सर्व लोकांसाठी सरकारची अर्जंट सूचना. 2026 सुरू होताच बँक फसवणुकीचा सगळ्यात मोठा प्रकार उघडकीस आला. आता जर या तीनपैकी कोणत्याही एका नंबरहून जर तुम्हाला फोन आला तर फोन उचलू नका, कारण की हा फोन जर तुम्ही उचलला तर तुमच्या बँक खात्यातले सगळे पैसे गायब होणार. एका रात्रीत अचानक लाखो लोकांचे करोडो रुपये गायब झालेत. यामुळे संपूर्ण देशात हाय अलर्ट लागू करण्यात आलाय. जर तुमचं बँकेत खातं असेल आणि बँक खात्याला जर मोबाईल नंबर जोडला असेल तर सावध व्हा. तीन असे धोकादायक नंबर आहेत ज्यावरून कॉल येतो आणि तो उचलण्याची चूक जर केली तर एका क्षणात बँकेतले सगळे पैसे कट झाल्याचा मेसेज येतो. हा प्रकार दिल्ली, मुंबई, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणावर घडत आहेत. सरकारच्या माध्यमातून तीन धोकादायक नंबरची यादी जाहीर केलेली आहे. हे नंबर असे आहेत की जे तुम्हाला ओळखीचे वाटू शकतात. तुम्हाला वाटेल तुमच्या बहिणीचा नंबर असेल, तुमच्या भावाचा, वडिलाचा किंवा आईचा, मामाचा कोणीच तरी फोन आलाय असं तुम्हाला वाटू शकतं. पण चुकूनही तुम्ही जर हा फोन उचलला तर तिकडून कोणीही बोलत नाही, पण बँकेतले पैसे काही क्षणांमध्ये गायब होतात. तुम्ही बँकेत जरी तक्रार करायला गेली तरी बँकवाले हे काही करू शकत नाही, कारण की हे जे ठग आहेत किंवा हे जे भांडे आहेत तर त्यांनी हा नवीन प्रकार शोधून काढला आहे. पूर्वी बँक फसवणूक वेगळ्या पद्धतीने व्हायची. काही लोकांच्या खिशात पैसे असले तर चोर पाकिटमारी करायचे, पाकिट चोरायचे, तर काही ठिकाणी धमकावून पैसे घ्यायचे. तर काय होणार, ATMमधून पैसे काढले जायचे. तर काही वेळा तुम्हाला लॉटरी लागणार आहे म्हणून तुम्ही 5,000 10,000 रुपये द्या, अशा प्रकारे लूटमार व्हायची. पण आता लोक हुशार झाले आहेत. लोक आता कोणत्याच लिंकवर क्लिक करत नाही. लोक ऑनलाईन व्यवहार सगळे करतात, खिशात कोणी पैसे ठेवत नाही आणि त्यामुळेच काही चोरांनी ही अशी भयानक शक्कल लढवली आणि ज्यामुळे एकाच रात्रीत ही शक्कल माहिती नसल्यामुळे, ही आयडिया लोकांना माहिती नसल्यामुळे एका रात्रीत लाखो लोकांचे करोडो रुपये गायब झाले आहेत आणि त्यामुळे सरकारच्या माध्यमातून ही 3 नंबरची यादी देण्यात आली आहे. हे 3 नंबर असे आहेत की जे उचलले की तुमच्या आयुष्यातली सगळ्यात मोठी चूक होऊ शकते. त्यामुळेच व्हिडिओमध्ये सगळ्यात आधी आपण पाहणार आहोत की सरकारने कोणते 3 नंबर सांगितलेले आहेत की जे पाहता क्षणी तुम्ही मोबाईल स्विच ऑफ करून टाका, तो फोन उचलू नका. केंद्र सरकारने कोणत्या नंबरची यादी जाहीर केली आहे, हे नंबर नेमका कशा स्वरूपाचे आहे, जर चुकूनही तुम्ही हा फोन जर घेतला आणि तुमचे पैसे जर कट झाले तर तुम्ही नेमका काय करायचं आहे की जेणेकरून तुमचे गेलेले पैसे मागे येतील, सरकारने काय पद्धत सांगितलेली आहे हे देखील तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. नेमकं तुम्ही काय करायचं, पैसे गेले तर कशी पावलं उचलायची, सगळी सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे.
सर्वसामान्य माणसाच्या बँकेतले पैसे चोरण्याचा एक नवीन फंडा सुरू झालाय. एक असा नवीन पॅटर्न की ज्याच्या माध्यमातून एक फोन येतो आणि तो फोन घेतला की तुमच्या खात्यातले पैसे थेट गायब होतात. हा प्रकार इतका नवीन आहे की कोणाच्या लक्षातही आलं नाही. यामुळे 2 दिवसात लाखो लोकांचे कोटी रुपये गायब झाले. आता यामध्ये सगळेच जण अडाणी नव्हते, काही सुशिक्षित लोक होते, काही डॉक्टर होते, तर काही इंजिनियर देखील होते. अशा लोकांना देखील हे समजलं नाही, कारण की ही जी पैसे लुटण्याची जी पद्धत आहे तो अतिशय नवीन आहे. पूर्वी पैसे चोरण्याचे प्रकार वेगवेगळे होते, पण आता एका मिसकॉलच्या माध्यमातून, एका फोनच्या माध्यमातून तुम्हाला आता लुटलं जाऊ शकतं. त्यामुळे प्रकार नवीन आहे, ज्यामुळे सरकारने हाय अलर्ट लागू केलाय आणि ज्यामुळे हे पैसे चोरले जाऊ नये, तुमचे बँक खाते सुरक्षित राहावे म्हणून सरकारने या नंबरची यादी दिलेली आहे. 2025 संपले होते आणि एक मेसेज सगळीकडे व्हायरल होत होता की 1 जानेवारीला सगळ्यांना एक असा मेसेज येईल की बँकेकडून तुम्हाला एक बक्षीस मिळणार आहे, त्या लिंकवर क्लिक करा. मग लोक सांगत होते, अशा लिंकवर क्लिक करू नका किंवा ॲप्स डाउनलोड करू नका, असं लोक सांगत होते. अशा प्रकारची माहिती व्हॉट्सॲपवर फिरत होती. पण खरंच हे तर काही झालं नाही. लोक त्याच्यापासून सावध झाले. लोकांनी कुठल्याच लिंकवर क्लिक केलं नाही. लोकांनी मेसेज देखील डिलीट करून टाकले. पण एक अशी घटना घडली की ज्यामुळे एक वेगळाच धक्कादायक प्रकार उघडकीस आला आणि खरी फसवणूक वेगळ्याच पद्धतीने होत होती हे लक्षात आलं. एक मोठी घटना घडली की ज्यामुळे संपूर्ण देशाला या नवीन फसवणुकीबद्दल माहिती झाली आणि त्यानंतर लगेच सरकारने तातडीने 3 नंबर जाहीर केले. ते 3 फोन कॉल कोणते आहेत, ते 3 नंबर की ज्याच्यामधून फसवणूक सुरू झालेली आहे, तुम्ही नेमकं काय काळजी घ्यायची, सविस्तर माहितीला आपण सुरुवात करतोय. पहा, एक वेगळ्याच प्रकारचा कॉल येतो. तो कॉल आला, तुम्ही जर घेतला तर तिकडून कोणीच बोलत नाही. फोन चालू राहतो फक्त 5 ते 10 सेकंद आणि त्यानंतर काय घडतं जे पाहून तुम्हाला कदाचित मोठा धक्का बसू शकतो, ते म्हणजे तुमच्या खात्यातून पैसे कट झाल्याचा मेसेज येतो. सुरुवातीला 1 रुपया कट होतो. तुम्हाला वाटतं चला जाऊ द्या, 1 रुपया कट झाला. पण त्यानंतर जे घडतं त्याने मोबाईलच हातातून खाली पडतो. ते म्हणजे तुमच्या बँकेतून लाखो रुपये, जेवढे पैसे होते तेवढे पैसे कट झाल्याचा दुसरा मेसेज येतो. तुमची एक चूक तुमच्या आयुष्यभराचे पैसे, तुमची पेन्शन किंवा तुम्ही ठेवलेली FD किंवा तुम्ही कोणाला देण्यासाठी घेण्यासाठी ठेवलेले पैसे, तुमच्या महिनाभराचे बजेटचे पैसे एका क्षणात गायब होऊ शकतात. मग नेमकं काय घटना घडली होती की ज्यामुळे हा प्रकार उघडकीस आला, कशी काय याला सुरुवात झाली, कोणते आहेत ते 3 नंबर, सगळी सविस्तर माहिती पाहतोय. पहा, एक धक्कादायक प्रकार पुण्यामध्ये घडला आणि ज्यामुळे हा फोनवरून पैसे चोरण्याचा नवीन फसवणुकीचा प्रकार उघडकीस आला. नेमकं पुण्यात काय झालंय ते पहा.
एक महिला जिने मुलाच्या इंजिनिअरिंगच्या शिक्षणासाठी आणि मुलीच्या लग्नासाठी थेंबे थेंबे साठवून 1.5-2 लाख रुपये बँकेत जमा केले होते. प्रत्येक रुपया तिने अतिशय जपून साठवला होता.
स्वतःच्या गरजा बाजूला ठेवून मुलांच्या भविष्यासाठी पैसे साठवले होते. आणि एक दिवस या गरीब महिलेसोबत असं काही घडलं ज्याची कुणी कल्पनाही केली नव्हती. बिचारीला हे माहीत नव्हतं की कोणता फोन घ्यायचा आणि कोणता टाळायचा. तिने तो कॉल स्वीकारला आणि आज ती महिला बँकेच्या पायऱ्या झिजवत रडत उभी आहे. ती एक साधी दुपार होती. पती कामावर गेले होते आणि मुलं शाळेत होती. सुनीता घरात एकटीच असताना तिचा स्मार्टफोन अचानक वाजला. स्क्रीनवर एक अनोळखी आणि विचित्र क्रमांक दिसत होता. क्रमांक नेहमीसारखा 10 अंकी नव्हता, तो थोडा वेगळा होता. पण सुनीताला वाटलं कदाचित मुलाच्या शाळेतून फोन असेल किंवा एखाद्या नातेवाईकाचा असेल, म्हणून तिने फोन उचलला. तिला कल्पना नव्हती की पुढच्या काही क्षणात तिचं आयुष्य बदलणार आहे. तिने फोन उचलून हॅलो म्हटलं, पण पलीकडून कसलाच आवाज आला नाही. तिथे फक्त एक भयान शांतता होती, जणू काही कुणीतरी पलीकडे असूनही मुद्दाम बोलत नाहीये. तिने पुन्हा विचारलं, कोण बोलतंय? पण समोरून उत्तर आलं नाही. फक्त श्वासांचा आवाज येत होता. सुनीताला भीती वाटू लागली आणि तिने रागाने फोन कट केला. अवघ्या 20 सेकंदांचा तो कॉल होता. तिने तो विषय तिथेच सोडून दिला, पण त्यानंतर खरा खेळ सुरू झाला. फोन कट करून 5 मिनिटं झाली असतील तोच मोबाईलवर मेसेज आला की तुमच्या खात्यातून 1 रुपया कापला गेला आहे. तिला वाटलं 1 रुपया म्हणजे कदाचित बँकेचे काही चार्जेस असतील, पण त्यानंतर लगेच दुसरा मेसेज आला ज्यामध्ये 99,999 रुपये कट झाल्याचे दिसले. सुनीताचा श्वास अडकला. तिला काही सुचेनासे झाले. तिला समजायच्या आतच एकामागून एक मेसेज येऊ लागले. 15,000, 25,000, 50,000. तिचे डोळे स्क्रीनवर खिळले होते. पायाखालची जमीन सरकली होती. तिने थरथरत्या हाताने बँकेचे ॲप उघडून पाहिले तर तिथे शिल्लक 0 रुपये होती. 1.5 लाख रुपये फक्त एका फोनमुळे गायब झाले होते. आता ही एक प्रकरण आहे, असे अनेक प्रकरणं मुंबईमध्ये, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, जळगाव, धुळे, मराठवाडा सगळीकडे घडल्याचे प्रकरण समोर आले आहे. हे प्रकरण बऱ्याच वेळा दाबून टाकण्याचा प्रयत्न होतो. हे बऱ्याच वेळा कुणी याच्यामध्ये सांगत नाही, कारण की स्वतःची फसवणूक झालेली सांगणं हे लोकांना थोडंसं वाईट वाटतं. त्यामुळे ते बऱ्याच वेळा असे प्रकरण दाबून ठेवतात. पण खरंच असे प्रकार जे आहेत ते घडत आहेत आणि ज्यामुळे ही प्रकाशात आणणं गरजेचं आहे. आणि यामुळे 3 अशा प्रकारचे नंबर आहेत जे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. पहा, आता ज्या महिलेची ही घटना घडली ती महिला आता बँकेमध्ये फेऱ्या मारत आहे. तिला अजूनही तिचे पैसे मिळतील की नाही याची अजून शक्यता वाटत नाही. मग आता तुमच्याशी फसवणूक होऊ नये म्हणून हे नंबर कसे ओळखायचे याविषयीची अतिशय महत्त्वाची माहिती आता देतोय.
पहा, लक्षपूर्वक ऐका. तीन नंबर कोणते आहेत, कशा पद्धतीचे हे नंबर असतात? तर आता प्रथम बाब ध्यानात ठेवा. कोणताही जो क्रमांक असतो, आता कोणताही नंबर हा 10 आकडी असतो हे आपणास ठाऊक आहे. 10 अंकी नंबर जर असेल तर त्या 10 अंकी आकड्यांच्या मागे दोन अंक आणि एक प्लस खूण दिलेली असते. आता तुम्हाला ठाऊक असेल की +91 अधिक 91 हा इंडियाचा कोड आहे, हे तुम्हाला ठाऊक असेल. भारताचा हा जागतिक कोड आहे. आता +91 आणि पुढे जर काही अंक असेल तर अशा स्वरूपाचा जो कॉल असतो तर तो भारतातूनच कुठून तरी आलेला असतो असा त्याचा बोध होतो. आता अनेक वेळा नंबर येतो +92, +93 आणि पुढे काहीतरी आकडा दिलेला असतो. त्यानंतर पुढे अनेक वेळा +44, +84, +1 अशा प्रकारचे सुद्धा काही नंबर येऊन फोन येत असतात. म्हणजे विदेशी कोडने चालू होणारे जे कॉल आहेत तर ते सुद्धा सध्या नागरिकांना येत आहेत. आता लोक काय करतात, सुरुवातीचा कोड पाहत नाहीत, पण पाठीमागचा नंबर बघतात आणि कॉल घेतात. लक्षात ठेवा, +91 जर नसेल, +91 ही बाब तुमच्या डोक्यात पक्की ठेवा. +91 जर नसेल आणि त्याशिवाय +92, +93, +44, +85 असे कोणतेही जागतिक कोड्स असतील तर याचा अर्थ ते कॉल आहेत ते विदेशी कॉल आहेत आणि ते 100% लुटीसाठी आलेले आहेत. आता हे तर झाले पहिले यामधील मुख्य चिन्ह. तर दुसरी बाब, काही वेळा इंडियातूनही कॉल येतात आणि तुमची KYC दुरुस्ती बँकेतून फोन आला, ATMसाठी, क्रेडिट कार्डसाठी अशा प्रकारचे कॉल येतात आणि ज्यामध्ये तुम्हाला OTP मागितला जातो. तर अशा प्रकारचे कॉलसुद्धा तुम्ही घेऊ नका, कारण की बँकेतून कोणत्याही प्रकारे तुमचा खाते नंबर, तुमचा आधार कार्ड, पॅन कार्ड नंबर, तुमचा ईमेल पत्ता वगैरे विचारण्यासाठी, OTP घेण्यासाठी कधीही कॉल येत नाही. त्यामुळे असे फोन आले तर थेट कट करा, कुठल्याही स्वरूपाचा प्रतिसाद त्याला देऊ नका. काही जणांना वाटतं आपण घेऊन पाहू, आपण चोरालाच फसवू, पण तसे होत नाही. त्यामुळे नक्कीच तुम्ही सतर्कता पाळलीत तर तुमची कोणत्याही प्रकारची लूट होणार नाही. आणि जर तुमची लूट झाली तर काय करायचं? तर केंद्र सरकारने सायबर विभाग सुरू केलेला आहे, एक सायबर सेल आहे, तर त्याचा नंबर आहे 1930, 1930. तर या नंबरला फोन करून तुम्ही झाल्या झाल्या ही घटना घडल्या घडल्या त्याच्यावर जर कॉल केला तर तुम्हाला तिकडून प्रशासनाकडून मदत मिळू शकते आणि तुमचे पैसे वाचवले जाऊ शकतात. तर हा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही स्वतःपुरता मर्यादित ठेवू नका, जास्तीत जास्त मित्रांना शेअर करायला विसरू नका.